अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे वातावरणात मोठा बदल झाला असून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळत आहे. मराठवाडा आणि विदर्भाला पावसाने अक्षरशः झोडपून काढलं आहे. पावसामुळे बळीराजा सुखावला असून खरीप हंगामातील पिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान पुढील तीन ते चार दिवस राज्यात अशीच पावसाची स्थिती कायम राहील असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केला आहे. I am डीच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे विदर्भातील नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, भंडारा आणि यवतमाळ जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला असून अतिदक्षतेचा इशारा देण्यातही आला आहे. मुसळधार पाऊस शक्यता असल्याने अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून विदर्भासह मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट असून उर्वरित राज्यात विजांसह जोरा जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातही पावसाच्या सरी कोसळणार आहे. रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईसह उपनगरातील ढगाळ वातावरण राहणार असून तुरळक ठिकाणी पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार असल्याने पर्यटकांनी काळजी घ्यावी, असाही सल्ला यावेळी देण्यात आला आहे.